राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेडचे उमेदवार आमदार रोहितदादा पवार आणि karmala विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार नारायणआबा पाटील यांना भटक्या विमुक्त जमाती संघटनेचा पाठिंबा मिळालेला आहे. या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष असलेले रामकृष्ण माने यांनी त्या दोघांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा पत्र दिले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भटके विमुक्त जमाती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचे अध्यक्ष उपराकार लक्ष्मणराव माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीला संघटनेचा पाठिंबा दिलेला आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील karmala आणि अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष असणारे karmala येथील रामकृष्ण माने यांच्यावर सोपविण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरच भटकी विमुक्त जमाती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष असणारे रामकृष्ण माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार रोहितदादा पवार आणि karmala विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार नारायणआबा पाटील यांना पाठिंबा पत्र दिले आहे. कर्जत जामखेड आणि karmala विधानसभा मतदारसंघातील वंचित, उपेक्षित, मागासवर्गीय, भटकेविमुक्त जाती जमाती संवर्गातील नागरिकांच्या विकासासाठी महाविकास आघाडी कायम कार्यतत्पर राहील अशी अपेक्षा बाळगून सदर पाठिंबा रामकृष्ण माने यांनी जाहीर केला आहे. यावेळी उमेदवार आमदार रोहितदादा पवार आणि नारायणआबा पाटील यांनी भटकीमुक्त जमाती संघटनेचे अध्यक्ष उपराकार लक्ष्मणराव माने, उपाध्यक्ष रामकृष्ण माने तसेच इतर पदाधिकाऱ्यांचे आभारही व्यक्त केले. या प्रसंगी बोलताना रामकृष्ण माने यांनी भटकीविमुक्त जमाती संघटनेचे अध्यक्ष उपराकार लक्ष्मणराव माने हे गेली 50 वर्षे राष्ट्रीय नेते माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यासोबत काम करत आहेत. पवारसाहेबांनी नेहमीच संघटनेला सातत्याने मार्गदर्शन व सहकार्य केलेलं आहे. या पार्श्वभूमीवरच पवारसाहेबांच्या विचारांचा महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा पवारसाहेबांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगानेच प्रतिगामी शक्तींचा पराभव करण्यासाठी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहोत असे सांगितले. यावेळी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून उमेदवार आमदार रोहितदादा पवार आणि karmala विधानसभा मतदारसंघातून नारायणआबा पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देण्यासाठी मतदारसंघातील भटकेविमुक्त जमाती संघटनेच्या सदस्यांनी, नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावे असे आवाहनही रामकृष्ण माने यांनी यावेळी केले. याप्रसंगी ॲडव्होकेट संग्रामदादा माने, युवा नेते सुनील बापू सावंत, माजी सभापती गहिनीनाथ ननवरे, दत्ताभाऊ सरडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे karmala तालुका अध्यक्ष संतोष वारे आणि भटकेविमुक्त जमाती संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.